चला पहा, आपला सचिवाची कार्यपद्धतीमध्ये आपण तिसरा धडा पाहत होतो, तो म्हणजे भाग विक्री किंवा भागांची विक्री. आतापर्यंत आपण काय काय शिकलो या चॅप्टरमध्ये? आतापर्यंत आपण सर्वात पहिले भाग भांडवल म्हणजे काय ते शिकलो. कंपनी आपले जे भांडवल उभा करते काय विकून, सामान्य भाग आणि अग्रहक्क भाग विकून जे भांडवल उभा करते त्याला काय म्हटलं जाईल, भाग भांडवल म्हटलं जाईल. नंतर आपण भाग भांडवलाचे वर्गीकरण पाहिलं होतं त्या दिवशी, जर तुम्हाला लक्षात असेल हे भाग भांडवलाचे वर्गीकरण पाहिलं होतं आपण. त्याच्यानंतर आपण काय पाहिलं होतं, कंपनी भागांची विक्री कसे करेल आणि त्याच्या पद्धती कोणत्या आहेत त्याच्याबद्दल आपण चर्चा केली होती. त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात असेल तर आपण चार वेगवेगळ्या पद्धतीने भागांची विक्री केली जाते कंपनीकडून असं वाचलं होतं. पहिलं सार्वजनिक विक्री, दुसरं विद्यमान समहक्क भागांना विक्री, नंतर विद्यमान कर्मचाऱ्यांना भाग विक्री आणि खाजगी विक्री. त्याच्यातून आपण पहिलं सार्वजनिक विक्री पाहिलं. त्याच्यामध्ये दोन आहेत, प्राथमिक सार्वजनिक विक्री आणि नंतरची सार्वजनिक विक्री. मी तुम्हाला सांगितलं होतं की कंपनीला नोंदणी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर जेव्हा कंपनी फर्स्ट टाइम पहिल्यांदा आपले भाग विकते तेव्हा त्याला काय म्हटलं जाईल, भागांची सार्वजनिक विक्री म्हटलं जाईल असं मी तुम्हाला सांगितलं होतं. नंतर जर तुम्हाला लक्षात असेल तर नंतरची सार्वजनिक विक्री म्हणजे एकदा कंपनीनं एकदा प्रथमदा भाग विकले आणि त्याच्यानंतर पुन्हा पैशाची गरज असेल आणि कंपनी भाग विकायला काढत असेल तर त्याला काय म्हटलं जाईल, नंतरची सामान्य भाग विक्री म्हटलं जाईल असं सांगितलं होतं. त्याच्यामध्ये दोन प्रकारनं किंमत आपण दोन प्रकारे आपण किंमत निश्चित करू शकतो. एक निश्चित किमतीस भाग विक्री आणि दुसरं सांगितलं होतं बुक बिल्डिंग मेथड, हे मी तुम्हाला समजून दिलं होतं. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लक्षात असेल तर आपण पाहिलं होतं कंपनी जे सध्याचे भागधारक आहेत, सामान्य भागधारक आहेत त्यांना कसं भाग देते विद्यमान समहक्क भागधारकांना. त्याच्यात दोन आहेत, एक आहे हक्क भाग आणि दुसरा एक बोनस भाग. हक्क भाग म्हणजे मी काय सांगितलं होतं, जे सध्याचे सामान्य भागधारक आहेत त्यांचा हा अधिकार असतो की जेव्हा केव्हा कंपनी नवीन भाग विकायला काढेल भविष्यामध्ये त्या भागांमध्ये पहिलं खरेदी करण्याचा अधिकार कोणाला असेल किंवा हक्क कोणाला असेल, कंपनीचे जे सध्याचे सामान्य भागधारक आहेत त्यांना. आणि तेही भाग त्यांना डिस्काउंटेड रेटमध्ये, कमी किमतीमध्ये, बाजारात 100 रुपयामध्ये विकायला काढलं असेल तर यांना 70-80 रुपयामध्ये ते भाग ऑफर केले जातील, त्यांना दिले जातील. हा त्यांचा हक्क आहे, याला हक्क भाग असं म्हटलं जाईल. दुसरं सांगितलं होतं पहा तुम्हाला बोनस भाग. बोनस भाग म्हणजे काय सांगितलं होतं, कंपनी आपल्या राखीव नफ्याचं काय करते, याच्यातून भांडवलीकरण करते, बरोबर आहे. कंपनीकडे जो संचित नफा आहे त्याच्यातून कोणतीही भागधारकांकडून कोणती किंमत न घेता त्यांना कशा तो फुकटात, बरोबर आहे, किंवा कोणतेही शुल्क न घेता, कोणतीही किंमत न घेता त्यांना भाग दिले जातात, अशा भागांना काय म्हटलं जाईल? बोनस भाग दिलं जाईल म्हटलं जाईल, असं आपण वाचलं होतं. त्याच्यानंतर तुम्हाला लक्षात असेल तर आपण वाचलं होतं विद्यमान कर्मचाऱ्यांना भाग वाटप. कालच्या लेक्चरमध्ये, कालच्या जो काही आपण हे घेतला होता, क्लास घेतला होता, त्याच्याबद्दल याच्याबद्दल आपण विस्तृत चर्चा केली होती. त्याच्यामध्ये 4 योजना आहेत. पहिलं सांगितलं होतं ESOS, बरोबर आहे, that is कर्मचारी भाग विकल्प योजना, याला आपण कर्मचारी भाग विकल्प योजना असं म्हणालो होतो. कर्मचारी भाग विकल्प योजनेमध्ये काय केलं जातं मी तुम्हाला सांगितलं होतं, जेव्हा केव्हा कंपनी भाग विकायला काढेल तर कर्मचाऱ्यांना ते भाग खरेदी करण्याची कंपनी काय देईल, संधी देईल, आणि तेही भाग त्यांना काय केले जातील, कमी किमतीला दिले जातील. जसं मी सांगितलं होतं पहा, भागांची सार्वजनिक विक्री कंपनी 100 रुपये प्रति भागांना करते. आम जनतेला कंपनी प्रति भाग 100 रुपयांनाच विकणार आहे, पण कंपनीचे जे कर्मचारी आहेत त्यांना ते भाग किती रुपयांना दिले गेले, तो समजा 80 रुपयांना दिले गेले. आता जे आम जनता आहे त्यांना 5 दिवसाच्या आत किंवा जेवढे दिवस ते भाग विक्री चालू आहे, 2 ते 2 दिवस, 4 दिवस, 5 दिवस, त्याच्या आत ते भाग खरेदी करावे लागतील. पण कर्मचाऱ्यांना हे भाग खरेदी करण्यासाठी कंपनी किती वर्षाचा कालावधी देते, 1 वर्षाचा कालावधी देते. काल वाचलं होतं का आपण, आहे का लक्षात? 1 वर्षात ते कधीही या भागांची काय करू शकतील, खरेदी करू शकतील असं सांगितलं होतं मी तुम्हाला. ठीक आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की हे जे भाग खरेदी केलेले याच्यावर 1 वर्षाचा कालावधी आहे त्यांना भाग खरेदी करण्याचा, आणि भाग खरेदी केल्यानंतर 1 वर्षाचा लॉक इन पिरियड आहे. लॉक इन पिरियड म्हणजे काय, त्या मुदतीमध्ये ते भाग न तर विकू शकतील, न तर हस्तांतरित करू शकतील, नाही त्याच्यावर तारण ठेवून कर्ज घेऊ शकतील. वाचलं होतं का काल आपण, लक्षात घ्या. त्याच्यानंतर दुसरी योजना पाहिली होती आपण, तुम्हाला लक्षात असेल तर ती म्हणजे ESPS म्हणजे कर्मचारी भाग खरेदी योजना. आता याच्यामध्ये आणि ESOS मध्ये फरक मी तुम्हाला सांगितलं होतं. बाकी ही सर्व योजना ESOS सारखीच आहे, कर्मचारी भाग विकल्प योजनेसारखीच आहे. फक्त फरक काय हो, फक्त फरक काय, ESOS मध्ये तुम्हाला एक रकमी भागांची किंमत द्यावी लागेल. समजा मी सांगितलं कोणता तरी एक कर्मचारी कंपनीचा अ नावाचा, त्यांना कंपनीचे 1000 भाग खरेदी केले तर 80 रुपये प्रतिप्रमाणे, बरोबर आहे, तर त्याला कंपनीला आता 80,000 रुपये द्यायचे. तर ESOS मध्ये एम्प्लॉई स्टॉक ऑप्शन स्कीम किंवा कर्मचारी भाग विकल्प योजनेमध्ये त्याला एक रकमी 80,000 रुपये द्यावे लागतील. तर ESPS मध्ये म्हणजे एम्प्लॉई स्टॉक ऑप्शन स्कीम त्याच्यामध्ये त्याला 80,000 रुपये हे काय केले जातील, त्याच्या पगारीतून हप्त्या हप्त्यांना काय केले जातील, वसूल केले जातील. बाकी दोन्ही योजना काय सारख्या आहेत. ठीक आहे. नंतर काय सांगितलं होतं पहा तुम्हाला, त्याच्यानंतर चर्चा केली होती आपण सासची, है ना. तुमच्याकडे सांगितलं होतं स्टॉक अप्रिसिएशन स्कीम, त्याला सांगितलं होतं भाग किंमत वृद्धी अधिकार योजना, हे सांगितलं होतं का पहा. त्याच्यामध्ये तुम्हाला काय सांगितलं होतं मी, सार्स मध्ये काय सांगितलं होतं पहा, अमित नावाचा एक व्यक्ती आहे, तो कर्मचारी आहे कंपनीचा. आता कंपनी काय करते, त्याच्या नावानं 2020 मध्ये 100 सार्स, म्हणजे हे सार्स म्हणजे काय असतील, सामान्य भागच असतील, ते 10 रुपये प्रति किमतीनं तेव्हा त्याची किंमत होती. तर त्यांनी काय केलं, त्याच्या नावानं ते 10 रुपये प्रति किमतीच्या प्रमाणे 100 सामान्य भाग त्याच्या नावानं काय केले, रिझर्व्ह करून ठेवले, बाजूला काढून ठेवले. आता त्यानं जी मेहनत केली आहे त्या मेहनतीच्या आधारे 2024 मध्ये कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी जी मेहनत केली आहे त्या मूल्यांचं जे 10 रुपयाचं मूल्याचे भाग होते, आता त्याचं मूल्य किती झाले हो, 100 रुपये झाले. आता कंपनी त्याला ऑप्शन देते की तुला जर ते सार्स इनकॅश करायचे असतील, त्याची तुम्हाला रोकड पाहिजे असेल तर तुम्ही रोकड घ्या, किंवा त्याची कंपनी तुम्हाला काय देईल, भाग देईल. तर 10,000 रुपयाची किंमत झाली होती, त्याच्यातून 1,000 रुपयाची कंपनीनं त्याच्या भागात गुंतवले होते ते वजा केले जातील आणि उरलेले 9,000 रुपये एक तर त्याला कॅश दिली जाईल, नगद दिले जाईल, किंवा त्याला दुसरं एक मुभा काय दिली कंपनीने, दुसरी काय संधी दिली हो, कंपनीचे तो काय खरेदी करू शकतो, भाग खरेदी करू शकतो. हे क्लिअर झालं का? हे क्लिअर झालं का? ठीक आहे, चला आता नंतर पहिलं होतं आपण sweat equity share. Sweat equity share म्हणजे काय सांगितलं होतं, जे स्वेटचा अर्थ होतो घाम. ज्या लोकांनी कंपनीसाठी घाम गाळले, बरोबर आहे, खूप मेहनत केली, कंपनीचं नाव लौकिक वाढवलंय, त्यांना कंपनी हे चान्स देते. कंपनीचे डायरेक्टर्स असतील, संचालक असतील किंवा कंपनीचे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, यांना हे भाग दिले जातील. ठीक आहे, हे आपण काल वाचलं होतं. आता आज वाचूया आपण भागांची खाजगीरित्या कशी विक्री केली जाते त्याची चर्चा करूया. ठीक आहे, काय सांगितलं पहा, जेव्हा कंपनी व्यक्तीच्या विशिष्ट समूहाला, अंडरलाईन करा, जेव्हा कंपनी व्यक्तींच्या विशिष्ट समूहाला 200 पर्यंत, जेव्हा कंपनी प्रतिभूती घेण्यासाठी आवाहन करते त्यालाच खाजगीरित्या वाटप असे म्हणतात. म्हणजे काय सर, नाही कळलं? पहा, खूप सोपं आहे. कंपनीकडे दोन ऑप्शन काय आहेत, कंपनीकडे दोन पर्याय काय उपलब्ध आहे. एक तर कंपनी काय करू शकते, आम जनतेला प्रॉस्पेक्टस म्हणजे माहिती पत्रक प्रसिद्ध करून जनतेला आवाहन करू शकते. दुसरं एक त्यांच्याकडे ऑप्शन काय किंवा दुसरं एक त्यांच्याकडे पर्याय उपलब्ध काय, समजा त्यांना कमी किमतीचा IPO पाहिजे, कमी किमतीचे भाग विकायचे. समजा एक विचार करूया की त्यांना 500 कोटी रुपयापर्यंतचे भाग विकायचे किंवा 100 कोटीपर्यंतचे भाग विकायचे. आता ते 100 कोटी रुपयासाठी काय करू शकतात, एक तर ते आम जनतेला आवाहन करू शकतात की आमचे भाग खरेदी करा. दुसरं काय करू शकतात ते, दुसरं एक अजून एक पर्याय काय उपलब्ध आहे त्यांच्याकडं, ते काही जे मोठमोठे फायनान्शियल हाऊसेस आहेत, वित्तीय संस्था आहे, बँका आहे, त्यांना संपर्क करू शकतात आणि त्यांना सांगू शकतात की आम्हाला 100 कोटी रुपयाचे भाग विकायचे, तुमची खरेदी करायची इच्छा आहे का?
त्यांनी जर सांगितलं हो ठीक आहे आम्ही खरेदी करून घेऊ, तर असे 100 कोटीचे भाग 2 किंवा 3 फायनान्शियल मोठमोठे जे जसं SBI, LIC आहे ना, त्याच्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर ICICI, HDFC, ते खूप मोठमोठे काय तो फायनान्शियल हाऊसेस आहेत, मोठमोठे आर्थिक संस्था आहेत. तर या संस्था काय करू शकतात, ते भाग खरेदी करू शकतात. म्हणजे तुम्हाला आम जनतेला आव्हान न करता तुम्ही 200 पेक्षा कमी लोकांना जेव्हा भाग खरेदीसाठी आव्हान करताय किंवा त्यांना भाग विकताय तेव्हा त्याला भागांची खाजगीरित्या विक्री म्हटलं जाईल असं सांगितलेलं आहे. ठीक आहे, पुढे काय सांगितलंय पहा, वेगळ्या शब्दात सांगायचे असेल तर कंपनी सामान्य जनतेकडून ठराविक ओळख असणाऱ्या व्यक्तींना प्रतिभूती घेण्यासाठी आवाहन करते. कंपनीचे संचालक मंडळ विशिष्ट समूहामध्ये समाविष्ट करण्यासाठी व्यक्तीची निवड करते. ते म्युच्युअल फंड, संस्थात्मक गुंतवणूक इत्यादी असू शकतात. आता म्युच्युअल फंड कंपनीज आहेत, त्यांनाही सांगू शकते कंपनी की आम्हाला 100 कोटी रुपयाचे भाग विकायचे, तुम्ही खरेदी करता का? किंवा वित्तीय संस्था आहेत किंवा संस्थात्मक गुंतवणूकदार आहेत. संस्थात्मक गुंतवणूकदार म्हणजे काय सर, हे मोठमोठे जे फायनान्शियल हाऊसेस आहेत, मी आता सांगितलं तुम्हाला SBI, ICICI, PNB, Punjab national bank आहे, या मोठमोठ्या ज्या आर्थिक संस्था आहेत त्यांच्याकडून तुम्ही काय करू शकता, त्यांना आवाहन करू शकता आणि ते भाग खरेदी करू शकता. पुढं कंपनी खाजगीरित्या प्रतिभूती वाटपाच्या वेळी ऑफर लेटर सोबत अर्ज पाठवते. यांना काय पाठवलं जाईल पहा, ऑफर लेटर, यांना ऑफर लेटर सोबत काय पाठवलं जाईल, अर्ज पाठवला जाईल. पुढं हे भाग अंशतः दत्त, पार्टली किंवा पूर्ण दत्त, फुल्ली पेड असू शकतात व याची रक्कम धनादेशाद्वारे किंवा डीडीद्वारे दिली जाते. रोखेने खरेदी करता येत नाही. म्हणजे जी संस्था खरेदी करते है ना, सपोज आपण एक उदाहरण घेऊया, कोणी एक म्युच्युअल फंड कंपनी आहे, एक ABC limited आहे. आता याचे 100 कोटीचे भाग, रुपये 100 कोटीचे भाग या म्युच्युअल फंडला दिले गेले. अशा 2-4 म्युच्युअल फंड कंपनीज असू शकतात. ठीक आहे, त्यांना दिले गेले तर कंपनी यांना काय करेल, ऑफर लेटर देईल है ना, आणि त्याच सोबत अर्ज देईल आणि यांनी जे पैसे द्यायचे ते पैसे कशात द्यायचे, तो यांनी या तर चेकच्या माध्यमातून किंवा डीडीच्या माध्यमातून त्यांनी काय करायचं, द्यायचे. रोखीने कोणतेही व्यवहार होणार नाही. ठीक आहे, पुढे काय सांगितलं पहा, खाजगी वाटपामध्ये अर्जदारास भाग त्याग करण्याचा हक्क नसतो. काल मी तुम्हाला समजून सांगितलं होतं पहा, हक्क भागमध्ये भाग त्याग करण्याचा अधिकार आहे. भाग त्याग करणं म्हणजे काय, कंपनीला ज्याला मुभा दिली किंवा ज्याला भाग कंपनी देते तो हे म्हणू शकतो की माझ्या जागी दुसऱ्या व्यक्तीला तुम्ही भाग द्या, त्याला काय म्हटलं जाईल? भाग त्याग. पण खाजगीमध्ये हे भाग त्याग करण्याचा अधिकार नसतो. पुढं काय, या प्रकारचे भाग वाटप करण्यासाठी कंपनीला भागधारकांच्या सभेत विशेष ठराव मंजूर करून घ्यावा लागतो. नंतर कंपनी खाजगीरित्या वाटप पुढील दोन प्रकारे करू शकते. नंबर 1 हक्क भाग, दुसरं अग्रहक्क भाग पद्धतीने वाटप. आता हक्क भाग म्हणजे काय आपण वाचलंय. पहिलेच कंपनीनं मागं कुणाला तरी खाजगीरित्या विक्री केलेली आहे, आता पुन्हा कंपनी भाग विक्री काढते, तर त्यांना जसं सामान्य भागधारकाला अधिकार आहे भाग खरेदी करण्याचा पहिले, तसंच हे खाजगीरित्या ज्या संस्था आहेत, काही म्युच्युअल फंड कंपनीज आहेत, समजा कंपनीनं 2020 मध्ये भाग वाटप त्यांना केलेले खाजगीरित्या, आता कंपनी 2025 मध्ये पुन्हा भाग विक्री करते, तर त्या ज्या म्युच्युअल फंड कंपनीज आहेत त्यांचा अधिकार आहे की जेव्हा कंपनी 2025 मध्ये पुन्हा भाग विकायला काढेल तेव्हा त्यांना काय मिळायला पाहिजे, तो भाग खरेदी करण्याचा त्यांचा प्रथम हक्क असेल. जसं सामान्य भागधारकाला आहे तसं त्यांचाही प्रथम हक्क असेल. ठीक आहे. दुसरा अग्रहक्क भाग पद्धतीनं काय सांगितले पहा, अग्रहक्क भाग पद्धतीने वाटप. जेव्हा विशिष्ट व्यक्तीच्या समूहाला प्राधान्याने प्रिफरन्शियल बेसिस कंपनी विशिष्ट प्रतिभूतीचे वाटप करते, म्हणजे समहक्क भाग किंवा अशा प्रतिभूती ज्या भविष्यामध्ये समहक्क भागामध्ये रूपांतरित करू शकतात अशा वाटपाला अग्रहक्क पद्धतीने वाटप असे म्हणतात. पुन्हा एकदा, जेव्हा विशिष्ट व्यक्तीच्या समूहाला कंपनी विशिष्ट प्रतिभूतींचे वाटप करते, म्हणजे समहक्क भाग किंवा अशा प्रतिभूती ज्या भविष्यामध्ये समहक्क भागामध्ये रूपांतरित करू शकतात अशा वाटपाला अग्रहक्क पद्धतीने वाटप असे म्हटले जाईल. म्हणजे काय सर, नाही कळालं? पहा, सोपं असं उदाहरण घेऊन तुम्हाला समजून सांगतो. आता पहा, समजा कंपनीनं 1 लाख भाग सामान्य भाग रुपये 100 प्रमाणे कंपनीनं काय केलं, 1 लाख भाग रुपये 100 प्रमाणे काय केले, विक्रीला काढले. ठीक आहे. आता कंपनी याच्यातून ऑफर कशी कशी देते पहा, कंपनी कसं कसं सांगते. समजा कंपनीनं 100 रुपयेच किंमत घ्यायचं निश्चित केलंय, बुक बिल्डिंग वगैरे काही नाहीये याच्यामध्ये. आता कंपनी काय करते, प्रथम हक्क भाग आता हे हक्क भाग दोन जणांना दिले जातील, तर दोन जणांना कुणाला दिले जातील पहा. हे कंपनीचे सामान्य भागधारक आणि खाजगी रित्या भागधारक. हक्क भाग पहिले यांना दिला जाईल, बरोबर आहे. सामान्य भागधारक म्हणजे काय, ज्यांना कंपनीनं पहिलेच भाग विकलेले, आणि खाजगी भागधारक म्हणजे काय, असे समूह ज्याला कंपनीनं भूतकाळामध्ये काय केलं होतं, भागांची खाजगीरित्या विक्री केली होती. आता यांच्यासाठी या 1 लाखातून, लक्षात घ्या, या 1 लाखातून कंपनीने यांच्यासाठी 20,000 भाग काय केले होते, त्यांच्यासाठी रिझर्व्ह केलेले. याच्यातून यांना कंपनीनं 15,000 भाग दिले आणि यांच्यासाठी कंपनीनं किती भाग ठेवले, तो 5,000 भाग ठेवलेले. हे कळालं का? पहिले पहा, मी काय उदाहरण देतोय समजून घ्या. कंपनी 1 लाख भाग सामान्य भाग 100 रुपये प्रमाणे काय करते, विक्रीला काढते. आता त्याच्यातून कंपनीनं काय केलं, पहिले हक्क भाग सांगितले. हक्क भाग टोटल किती सांगितले पहा कंपनीनं, टोटल हक्क भाग किती सांगितले, 20,000. आता त्या 20,000 पैकी सामान्य भागधारकांना किती हक्क भाग दिले गेले, 15,000, आणि खाजगीरित्या भागधारकांना किती दिले गेले हो, 5,000 भाग दिले गेले का. दुसरं, आता दुसरं कंपनी काय करते पहा, इथं दुसरं कुणाला दिलं जाईल सर, दुसरं दिलं जातं ते खाजगीरित्या. आता खाजगीरित्या जी विक्री करायची आहे त्या खाजगीरित्या विक्रीमध्ये कंपनीनं सांगितलं की आम्ही खाजगीरित्या 10,000 भाग खाजगीरित्या विकू. म्हणजे आम जनतेला आव्हान करण्याच्या जागी आम्ही कुणाला आव्हान करणार आहोत, मोठमोठ्या म्युच्युअल फंड्सला, मोठमोठ्या फायनान्शियल कंपन्यांना आम्ही आव्हान करणार आहोत. ठीक आहे. चौथं केलं कंपनीनं याच्यातून कर्मचारी, बरोबर आहे ना. आता कर्मचाऱ्यासाठी कंपनीनं किती भाग केले सर, कर्मचाऱ्यांसाठी कंपनीनं 10,000 भाग राखीव केले. ते ESOS असेल किंवा ESPS असेल, काही असू शकते. आता टोटल किती झाले पहा, 20 आणि 10 30, 30 आणि 10 40 झालं का. आता आम जनतेला उरलेले किती भाग कंपनी ऑफर करणार हो? उरलेले 60,000 भाग कंपनी कुणाला देणार? आम जनतेला देणार का? पहा, समजून घ्या, समझ कर लीजिए. जेव्हा केव्हा कंपनी IPO काढते किंवा FPO, IPO तर नाही, FPO काढते, ठीक आहे ना, फर्दर पब्लिक ऑफर किंवा नंतरची सार्वजनिक भाग विक्री करते. समजा कंपनीने 1 लाख भाग विकायला काढले, आता कंपनी त्याच्यामध्ये 1 लाख भाग सरळ आम जनतेला देत नाही, त्याच्यातून सांगते की आम्ही 20,000 भाग कुणाला देऊ, आमचे जे हक्क भाग आहेत त्यांना देऊ. त्या हक्क भागामध्ये 15,000 भाग कुणाला दिले? सामान्य भागधारकांना, जे कंपनीचे एक्झिस्टिंग किंवा सध्याचे सामान्य भागधारक आहेत त्यांना अधिकार दिला गेला. दुसरं, 5,000 भाग कुणाला दिले? पहिले ज्यांना खाजगीरित्या भाग विक्री केली होती त्यांना 5,000 भाग दिले गेले. ठीक आहे. आता खाजगीरित्या कंपनीने किती विकायला काढले हो? 10,000 भाग विकायला काढले. नंतर कर्मचाऱ्यांना किती भाग दिले हो कंपनीनं? 10,000. आता याच्यामध्ये दोन ऑप्शन देते कंपनी, कोणते कोणते? ESPS, ESOS किंवा स्वेट इक्विटी, याच्यापैकी जे काही असेल ते दिलं जाईल. आणि आता उरलेले 60,000 भाग कंपनी कुणाला देणार आहे? आम जनतेला. तर आता तुम्ही जर पाहिलं तर याच्यामधून यांना एवढ्या भागासाठी प्रिफरन्स दिलं गेलंय की नाही पहा बरं, यांना अग्रक्रमानं भाग दिले गेलेत की नाही पहा बरं. म्हणजे तेवढे भाग त्यांच्यासाठी काय करून टाकले हो कंपनीनं? रिझर्व्ह करून टाकले की नाही पहा. कळतंय का? ये समझ में आ रहा है क्या? म्हणजे त्यांना काय दिलं गेलंय व इथं त्यांना इथं काय दिला गेलाय? अग्रहक्क दिला गेलाय की नाही पहा बरं, किंवा अग्रक्रम दिला गेलाय की नाही पहा बरं. त्यांना असं सांगितलंय का की आम्ही 60,000 किंवा 70,000 विकू, त्याच्यातून तुम्हाला खरेदी करायची तर खरेदी करा, तसं नाही सांगितलंय. बरोबर आहे. त्यांच्यासाठी 10,000 भाग काय करून टाकले हो? अग्रक्रमानं रिझर्व्ह करून टाकले, राखीव ठेवण्यात आलेले. कळतंय का? हे झालं का? समजलं का? पहा. ठीक आहे. तर इथं काय सांगितलंय पहा तुमच्याकडं, इथं काय सांगितलंय पहा, अग्रहक्क पद्धतीनं. नंतर सामान्यपणे कंपनी आपल्या प्रवर्तकांना, विद्यमान भागधारकांना, कर्मचाऱ्यांना, साहसी भांडवल गुंतवणूकदारांना इत्यादींना अग्रहक्क पद्धतीने प्रतिभूतीचे वाटप करते. आता इथंही पहा, इथंही हे अग्रक्रमच आहे की नाही, हे यांच्यासाठी रिझर्व्ह केलेलं आहे की नाही, केलेत की नाही? 20,000 भाग ही कोणत्या क्रमानं दिलंय? अग्रक्रमानं दिलंय की नाही? तर कंपनीनं टोटल अग्रक्रमात किती भाग रिझर्व्ह करून टाकले? 30,000 भाग रिझर्व्ह करून टाकलेत का पहा.
कळतंय का? ठीक आहे. पुढं काय सांगितलंय पहा. अग्रहक्क पद्धतीने वाटप केलेले भाग हे पूर्ण फेड असतात, त्यांची रक्कम रोखीने द्यावी लागते. या भागांना मतदानाचे हक्क असतात. अग्रहक्क पद्धतीने प्रतिभूती वाटपासाठी भागधारकांच्या सभेत विशेष ठरावाने मंजुरी घेतली जाते. अग्रहक्क पद्धतीने प्रतिभूती वाटपाच्या वेळी वाटपाने वेळेची बचत होते, तसेच कागदपत्रांचे प्रमाण कमी होते, है ना. समजा आम्ही 10,000 भाग कोणत्या एकाच कंपनीनं खरेदी करून टाकले तर आम्हाला तेवढे शेअर सर्टिफिकेट इश्यू करत बसायची गरज नाहीये, तेवढे प्रमाणपत्र देत बसायची गरज नाहीये, तेवढे अकाउंट मेंटेन करत बसायची गरज नाहीये. 100 लोकांचे अकाउंट मेंटेन करण्यापेक्षा एका संस्थेचं अकाउंट मेंटेन केलं तर काम होऊन जाईल ना, कागदाचा खर्चही कमी होईल, बरोबर आहे, आणि वेळेची काय होईल त्याच्यामध्ये बचत होईल असं सांगितलेलं आहे. ठीक आहे. आता पहा, अधिक माहितीसाठी खाजगीरित्या वाटप, अग्रहक्क पद्धतीने वाटप, कमाल 200 निवडक व्यक्ती समूहांना प्रतिभूतीचे वाटप, समहक्क भाग व समहक्क भागात परिवर्तनीय होणाऱ्या प्रतिभूतीचे निवडक व्यक्ती समूहांना अग्रहक्क पद्धतीने वाटप, हे तुम्ही वाचून घ्या. ठीक आहे. आता पहा खाली काय सांगितलंय, भागांचे वाटप. आता या धड्यातला महत्वाचा भाग, तुम्हाला एक्झाम मध्ये कर्मचाऱ्यांना कसे भाग विकले जातील त्याच्या पद्धती विचारल्या जाऊ शकतात, बरोबर आहे ना. किंवा आता आपण जे वाचलंय, बरोबर आहे ना, की कंपनी सध्याच्या सामान्य भागधारकांना किंवा सध्याच्या ज्यांना खाजगीरित्या भाग विक्री करायची त्यांना कसं करेल त्याची काय करू शकते हो, प्रश्न विचारले जाऊ शकतात. ठीक आहे. आता पुढं पहा काय सांगितलंय पहा पुढं, भागांचे वाटप. अर्थ, जेव्हा कंपनी तिच्याकडे आलेल्या अर्जावरून अर्जदारास भागांचे वाटप करते त्याला भाग वाटप असे म्हणतात. अंडरलाईन करा, जेव्हा कंपनी तिच्याकडे आलेल्या अर्जावरून अर्जदारास भाग वाटप करते त्याला भाग वाटप असे म्हणतात. म्हणजे काय सर, कंपनीनं पेपरमध्ये जाहिरात दिली, माहिती पत्रक प्रसिद्ध केलं, तुम्ही त्या भागांसाठी अर्ज केलाय आणि कंपनीनं तुमच्या अर्जाप्रमाणे किंवा त्याच्यापेक्षा कमी भाग तुम्हाला दिले. आपण इश्यू ऑफ शेअर्स मध्ये वाचलंय, बरोबर आहे. पहिले एंट्री काय करतो आपण, bank account debited to equity share application account, आणि नंतर एंट्री काय करतो आपण, equity share application account debited to equity share capital account करतो की नाही. म्हणजे जर तुमचा अर्ज कंपनीनं स्वीकारलं आणि तुमच्या नावानं भाग केले तर त्याला काय म्हटलं जाईल, भाग वाटप असं म्हटलं जाईल. ठीक आहे. पुढं सर्वोच्च न्यायालयाने भाग वाटपाची व्याख्या पुढील प्रमाणे केली आहे. व्यक्तीस कंपनीच्या विनियोग न केलेल्या भांडवलापैकी ठराविक संख्येने भागाचा विनियोग होय. अंडरलाईन करा.
व्यक्तीस कंपनीच्या विनियोग न केलेल्या भांडवलापैकी ठराविक संख्येने भागांचे विनियोग होय. विनियोग म्हणजे सर कंपनीने विक्री न केलेल्या भांडवलापैकी ठराविक संख्येने भागाची तुम्हाला विक्री केली किंवा वाटप केलं तर त्याला काय म्हटलं जाईल? त्याला भाग वाटप असं म्हटलं जाईल. पुढं काय सांगितलं पहा, वरील व्याख्येवरून भाग वाटप म्हणजे संचालक मंडळ वाटप न केलेल्या भाग भांडवलातून अर्ज केलेल्या व्यक्तींना भाग वाटप करते त्यास भाग वाटप असे म्हणतात. अंडरलाईन करा, संचालक मंडळ वाटप न केलेल्या भाग भांडवलातून अर्ज केलेल्या व्यक्तींना भागाचे वाटप करते त्यास भाग वाटप असे म्हणतात. ठीक आहे. पुढं कंपनी माहिती पत्रक व अर्जाचे वाटप करते. अर्जदार अर्ज व अर्जाचे शुल्क कंपनीच्या बँकरकडे जमा करतो. ठीक आहे. पुढं काय सांगितलंय पहा, संचालक मंडळ अर्जाची स्वीकृती करून संचालक मंडळाच्या सभेत ठराव संमत करून मंजुरी देते, यालाच भाग वाटप असे म्हणतात. आता तुम्ही अर्ज केलाय, त्या अर्जाचं पहिलं काय केलं जाईल? कंपनी ज्या तारखेपर्यंत अर्जाची शेवटची तारीख आहे तोपर्यंत अर्ज स्वीकारत राहील. नंतर कंपनीचा सचिव किंवा सेक्रेटरी काय करेल, ते सगळे अर्ज जे आलेले ते संचालक मंडळासमोर ठेवेल. आता संचालक मंडळ त्याच्यातून ज्या ज्या अर्जाची त्यांनी छाननी करून त्याला ऍक्सेप्ट केलंय किंवा त्याला काय केलंय त्यांनी मान्य केलंय, त्यांना भाग ज्या अर्जदारांना भाग देण्याचं संचालकांनी निश्चित केलंय, तेव्हा त्याला काय म्हटलं जाईल? भाग वाटप असं म्हटलं जाईल. पुढं काय म्हटलंय पहा, कंपनीच्या संचालक मंडळाला भाग वाटपाचा अधिकार आहे. अंडरलाईन करा, रिकाम्या जागेमध्ये विचारलं जातं. डॅश डॅशला भाग वाटपाचा अधिकार आहे. कुणाला भाग वाटपाचा अधिकार आहे? संचालक मंडळाला भाग वाटपाचा अधिकार आहे. ठीक आहे. कंपनी कायदा 2013 नुसार पुढील कंपन्यांना भाग प्रतिभूती डीमटेरियलाइज्ड स्वरूपात द्यावे लागते. डीमटेरियलाइज्ड स्वरूपात म्हणजे काय सर? इलेक्ट्रॉनिक स्वरूपात. इलेक्ट्रॉनिक स्वरूपात. डीमटेरियलाइज्ड स्वरूपात म्हणजे इलेक्ट्रॉनिक स्वरूपात. झालं पहा. आता कोणत्या कोणत्या कंपनीला हे करावं लागेल? 10 कोटीपेक्षा जास्त रकमेचे सार्वजनिक भाग विक्री करणाऱ्या कंपनी, ज्या कंपन्या 10 कोटीपेक्षा जास्त भागांची विक्री करणार आहे त्या कंपनीला. त्याचप्रमाणे 10 सप्टेंबर 2018 पासून नवीन भाग विक्री करणारी सूचीबद्ध नसलेली कंपनी. सूचीबद्ध नसलेली कंपनी म्हणजे, सूचीबद्ध नसलेली कंपनी म्हणजे जी भाग बाजारात नोंदलेली नाही. तर याचं एखादं उदाहरण रिलायन्स जिओ लिहा. रिलायन्स जिओ लिमिटेड ही सूचीबद्ध नसलेली कंपनी आहे. ती कंपनी आहे पण अजून तिचे भाग भाग बाजारामध्ये नोंदलेले नाहीये. पुढं विहित केलेली इतर कोणत्याही प्रकारची किंवा प्रकारच्या कंपनीज. पुढं इतर प्रकारची कंपनी कोणत्याही पद्धतीने भाग वितरित करू शकते. कोणत्याही वेळी कंपनीस आपल्या भागांचे रूपांतर अभौतिक इलेक्ट्रॉनिक डीमटेरियलाइज स्वरूपात करण्याचे स्वातंत्र्य असते. अभौतिक स्वरूपात डीमटेरियलाइज भाग देणाऱ्या कंपनीस डिपॉझिटरी कायदा 1996च्या तरतुदींचे पालन करावे लागते. क्लिअर झालं का इथपर्यंत? क्लिअर झालं का इथपर्यंत? ठीक आहे. आता भाग वाटपाच्या तरतुदी आणि अटी आपण पाहूया पुढच्या लेक्चर मध्ये. ठीक आहे, ओके.